नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये आपल्याला या लिंक उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर आपण लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. सध्या काही काळासाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन बंद केलेली आहेत, मात्र ती लवकरच आता सुरू होणार आहेत आणि ती कोणत्या स्वरूपात असतील, त्याचा वेळ काय असेल याविषयीची सर्व माहिती तुम्हाला ह्याच आपल्या दैनंदिन विश्लेषण मालिकेतल्या व्हिडिओच्या माध्यमातून तसंच आपले जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या माध्यमातून त्याची माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसची थोडक्यात माहिती बघूया आणि मग आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. तर आपले सर्व जे पेड कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सेसना एकत्र करून बनवलेला कॉम्बो कोर्स आहे, त्यानंतर नवीनच लॉन्च झालेला आत्मा कोर्स आहे, अशा सर्व कोर्सेससाठी सध्या ॲडमिशन सुरू आहेत. तुम्हाला या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या सर्व कोर्सेसची डिटेल माहिती पाठवली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. याचं कारण आपण काल, अ, कालच्या ह्याच्यासाठी म्हणजे आजच्यासाठी जे विश्लेषण काल केलं होतं ह्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि तुम्ही कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर आज मी त्याची क्लिप सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे कालच्या व्हिडिओमध्ये मी ॲस्ट्रॉलॉजिकली हे सांगितलेलं होतं की ह्या एरियामध्ये पर्यंत खाली येऊ शकतं, बरोबर. दाखवताना सांगितलं होतं की छप्पन हजार चारशे ते छप्पन हजार चारशे पंच्याहत्तर ह्या रेंजमध्ये, म्हणजे मी सांगताना असं सांगितलं होतं की इथपर्यंत गेलंय, इथून खाली येऊन कदाचित इथून जाईल किंवा इथपर्यंत सुद्धा येऊ शकतं आणि मग एक बाउन्स येऊ शकतो, असं मी सांगितलेलं होतं. आज काय झालं, आज डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झालं आणि ओपन झाल्या झाल्या तुम्ही बघू शकता की हा बाउन्स आलेला आहे. थोडंसं हे झालं, साईडवेज झालं, परत वर गेलं. म्हणजे ज्या पद्धतीनं मी सांगितलं होतं, काल आपण काय विश्लेषण केलं होतं तो आधी व्हिडिओचं ती छोटीशी क्लिप बघूया, कारण बरेच जण काय होतात व्हिडिओ रेग्युलर बघत नाहीत आणि मग त्यामुळे काय होतं की आपण जे काही आधीच विश्लेषण सांगतो आणि व्हिडिओ पूर्ण देखील बघत नाहीत, तर त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं. ते होऊ नये ह्याच्यासाठी आणि व्हिडिओ नियमित का बघावा आणि पूर्ण का बघावा, दहा पंधरा मिनिटाची वेळ जर आपण दररोज दिली आणि हे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय होऊ शकतं याचं बऱ्यापैकी विश्लेषण लक्षात येऊ शकेल. मी तुम्हाला काल काय होऊ शकतं याची क्लिप दाखवतो. दररोज ह्या पद्धतीनंच आपण हे करतो. तुम्ही बघू शकता इंडेक्सचं Astro विश्लेषण तेरा दहा साठी, बरोबर, तेरा ऑक्टोबरसाठी आठशे शहाऐंशी नंबरचा एपिसोड होता. मी काय करतो, थोडंसं हा फुल स्क्रीनला घेतो आणि मी बरोबर तिथेच आणलंय की जिथे आपल्याला आज काय होईल हे मी काल सांगितलेलं होतं. आपण काय करूया, आता इथून पुढे तुम्हाला जो आवाज ऐकू येईल हा कालच्या व्हिडिओ मधला आहे. तुम्हाला इथे वर सगळं दिसतंय पण, आणि मी आता हा व्हिडिओ प्ले करतोय. काय सांगितलं होतं ते एकदा ऐकून घ्या आणि मग हा व्हिडिओ पॉज करून आपण आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करणार आहोत. पुढचा आवाज माझ्या कालच्या व्हिडिओ मधला आहे. आता बँक निफ्टीमध्ये मला काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये असं दिसतंय की थोडंसं इथनं खाली येऊ शकतं, बरोबर. कुठपर्यंत येऊ शकतं, साधारणपणे आपण असं म्हणू शकतो छप्पन्न चारशेच्या लेवलपर्यंत. म्हणजे आता थोडक्यात सांगायचं झालं तर जास्त खोलात न जाता हा जो झोन आहे छप्पन्न तीनशे साठ ते छप्पन चारशे पंच्याहत्तर, तर ह्या झोनमध्ये एकदा येऊन एक बाउन्स येऊ शकतो असं मला वाटतंय. तर इथून थोडंसं खाली येऊन आणखीन एकदा बाउन्स येऊ शकतो किंवा खाली ऑलरेडी आलंय एवढ्यातनंच थोडं वर जाऊ शकतं, म्हणजे आणखीन जास्त खाली न येता इथून परत एक बाउन्स येऊ शकतो, अशी शक्यता आता निर्माण झाली आहे, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला बघायचं काय की इथून एवढा आला हेच सेलिंग पुरेसं आहे का आणखीन थोडंसं सेलिंग येणार आणि मग जाणार. त्यामुळे आहे इथून सुद्धा वर जायला संधी आहे, थोडंसं खाली येऊन वर जायला संधी आहे, आणखीन थोडंसं खाली येऊन वर जायला संधी आहे. अशा प्रकारे काहीतरी ह्या एरियामध्ये, एवढ्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाईल आणि मग इथून वर जाण्याची शक्यता निफ्टी बँकमध्ये तयार झाली आहे असं मला इथे
जीवाची एवढी रिस्क घेत आहेत काही पैशांसाठी, आपल्याला एवढी रिस्क नाही मी घेऊ देणार आहे. ए आयच्या मदतीने मी आपल्याला Trading करायला.
ॲस्ट्रोलॉजिकल जे काही विश्लेषण आहे त्यानुसार वाटतंय. आणि मग वर जात असताना हे जी छप्पन हजार सातशे पन्नासची लेवल आहे याच्या थोडंसं वर जाईल, कदाचित छप्पन हजार आठशे पर्यंत जाईल, आठशे पन्नास पर्यंत जाईल. ओके, तर इथे आपण हे बघितलं होतं, बरोबर. आणि त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजिकली हे सांगितलं होतं की आता इथून खाली येऊ शकतं. छप्पन चारशे पंच्याहत्तरची ही लेवल आहे, छप्पन चारशेची, तीनशे साठची ही लेवल आहे. ह्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कदाचित इथून सुद्धा जाऊ शकतं, पण इथपर्यंत सुद्धा येऊ शकतं आणि वर जाऊ शकतं. आणि वर जाताना हा जो ही जी लेवल आहे ही लेवल ब्रेक होऊ शकते. तुम्ही बघू शकता इथे बनलेला जो हाय आहे तो थोडासा का होईना सातशे पन्नासला ब्रेक झाला, अगदी आठशे पर्यंत आठशे पन्नास पर्यंत गेलं नाही, पण तिथपर्यंत जाऊन थोडंसं खाली आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे आपण जे ॲस्ट्रॉलॉजिकली अनालाय अनालिसिस केलेलं होतं की आता थोडंसं खाली येऊ शकतं आणि मग बाउन्स येऊ शकतो, त्या पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये विश्लेषण झालेलं बघायला मिळतंय. बँक निफ्टी असेल, निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, सगळीकडे जसं सांगितलं होतं त्याच पद्धतीनं झालंय. पण इथे मी थोडक्यात एकच क्लिप, आता प्रत्येक इंडेक्सची क्लिप मी तुम्हाला ऐकवत नाही, तर त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मुवमेंट होताना बघायला मिळाली. तर हे झालं आज काय झालं, बरोबर. आज काय होऊ शकतं, काल काय सांगितलं होतं त्याप्रमाणे आज झालं का? आता आपण बघणार आहोत. आता ह्या लेवल ज्या आहेत ना ह्या मी काढून टाकतो. ओके, या लेवल मी काढून टाकतो आणि आपल्याला आता ना वरच्या आणखीन दोन तीन लेवल तयार झाल्यात. पण काय होतंय सध्या आपल्याला ही लेवलला टच करून इथूनच असं खाली येताना दिसतंय. ओके, तर <clears throat> sorry, इथूनच थोडंसं खाली येताना दिसतंय. तर कदाचित काय होऊ शकेल, आता उद्या वर जायचं म्हटलं तर थोडासा स्कोप आहे, छप्पन्न नऊशे छप्पन्न सत्तावन्न हजार पन्नास इथपर्यंत जाऊ शकतं. पण काय आहे की बँक निफ्टी आणि निफ्टी या दोघांमध्ये थोडासा विरोधाभास आहे. निफ्टी खाली जायला बघणार आहे, बँक निफ्टीला थोडंसं वर जायला स्कोप होता, पण आपलं पहिली लेवल आली आहे, त्यामुळे आता काय होऊ शकतं, इथे मला असं वाटतंय की इथे वर आलंय, थोडंसं खाली येईल, परत एकदा वर जाईल, एम पॅटर्न बनेल आणि मग सेलिंग येईल. म्हणजे मला जर आता तुम्ही बँक निफ्टीचं विचाराल, अर्थात एक गोष्ट आहे की जर हा हाय ब्रेक झाला तर वर जायला आणखीन स्कोप आहे, कदाचित इथे एम पॅटर्न बनेल. म्हणजे मी तुम्हाला आता परत दोन तीन शक्यता सांगतोय. इथूनच खाली आलं, आणखीन खाली गेलं, थोडंसं वर आलं आणि हा हाय ब्रेक नाही झाला आणि परत इथून खाली जायला लागलं तर इथेच एम पॅटर्न बनेल. कदाचित काय होईल, जर वर गेलं तर इथे एम पॅटर्न बनेल असा, बरोबर. कदाचित आणखीन थोडं वर गेलं तर असा एम पॅटर्न बनेल, बरोबर. आणखीन वर गेलं तर असा एम पॅटर्न म्हणून सेलिंग येईल. अशा प्रकारे आपल्याला इथून पुढचं विश्लेषण दिसतंय. पण काय झालंय की निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंगचं हे दिसत असल्यामुळे बँक निफ्टीमध्ये आता आणखीन जास्त वर जाण्याचा स्कोप वाटत नाहीये, पण आपण सावध राहिलेलं बरं. एम पॅटर्न झाल्याशिवाय बँक निफ्टीमध्ये आता सेलिंग करायचं नाही. तेजी आपल्याला बऱ्यापैकी होऊन गेलेली आहे, थोडासा स्कोप आहे, पण इतका आपल्याला, अ, या लेवलपर्यंत जाईल की नाही हे आपल्याला उद्या बघावं लागेल. पण गेलं समजा तरी सुद्धा एम पॅटर्न झाल्यानंतरच आपल्याला थोडंसं सेलिंग येऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर माझ्या मते बँक निफ्टीसाठी तुम्हाला विश्लेषण आता व्यवस्थित लक्षात आलेलं आहे. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टीसाठीचं विश्लेषण बघूया. निफ्टीमध्ये आपण जसं सांगितलं होतं की मी तुम्हाला मागच्या दोन तीन दिवसापासून सांगतोय की हीच फायनल टार्गेट आहेत, बरोबर. शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला ही फायनल टार्गेट आहेत. लॉंग टर्म मध्ये कदाचित वरपर्यंत आहे, पण त्याच्या आधी एक छोटंसं सेलिंग येऊ शकतं. आता काय झालंय बघा, इथपर्यंत गेलं, खाली आलं, परत वर जातंय, परत जर खाली यायला लागलं तर खाली कुठपर्यंत येऊ शकतं, तर खाली येण्यासाठी मी पंचवीस हजार एकशे चाळीसची लेवल काढली आहे, पंचवीस हजार नव्वदची लेवल काढली, इथपर्यंत खाली येऊ शकतं. आणि जर समजा खरोखरच इथे एम पॅटर्न बनला आणि खरोखर खाली जायला लागलं तर ह्या दोन लेवल आहेतच, मात्र पंचवीस हजार नव्वदच्या खाली टिकायला लागलं तर आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि मग सेल ऑन राईज होऊ शकतं. म्हणजे इथून खाली आलं समजा आणि टिकलं, मग बाउन्स जरी आला तरी आणखीन एकदा मग खाली जाऊ शकतं. अशा प्रकारचं काहीतरी चित्र आपल्याला दिसतंय. त्यामुळे उद्या आपल्याला ह्या दोन लेवल येतात का बघणं इंटरेस्टिंग आहे, पंचवीस हजार एकशे चाळीस आणि पंचवीस हजार नव्वद. जर इथेच सपोर्ट घेतला तर मग इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून पुन्हा तेजी होऊ शकते. मात्र पंचवीस हजार नव्वदला सपोर्ट घेतला नाही तर मग निफ्टीमध्ये आणखीन सेल ऑन राईज होऊ शकतं आणि आणखीन सेलिंग येऊ शकतं. त्यामुळे आता निफ्टीच्या दृष्टीने चित्र काय दिसतंय, कदाचित थोडंसं वर जाईल सुद्धा, बरोबर. बँक निफ्टीमुळे कदाचित थोडंसं वर जाईल, पण मला आता हा हाय जो आहे ना, हा हाय ब्रेक होताना अवघड दिसतोय, बरोबर. मला असं वाटतंय की इथून थोडंसं वर जरी गेलं किंवा नाही गेलं तरी इथून थोडं सेलिंग येऊ शकतं आणि येताना ह्या दिशेनं खाली येऊ शकतं. या लेवल थोड्याशा, अ, आपल्याला आत्ता टेंटेटिव्ह आहेत, उद्या मी तुम्हाला जास्त डिटेलमध्ये त्या सांगू शकतो. आपण असं लक्षात घेऊया की खाली येताना पंचवीस हजार एकशे पन्नास किंवा पंचवीस हजार शंभर या लेवलपर्यंत खाली येण्याची शक्यता आता निफ्टीमध्ये तयार झालेली आहे आणि त्यानिमित्तानं मग एम पॅटर्न इथे बनू शकतो.
तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया सेन्सेक्सचं विश्लेषण करायला. सेन्सेक्समध्ये मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की ही आपल्याला काय दिसत आहेत, इथे आपल्याला एक दोन तीन चार अशी चार टार्गेट दिली होती, बरोबर. तिथपर्यंत आलंय, थोडंसं आता खाली येऊ शकतं आणि एक बाउन्स येऊ शकतो. त्या पद्धतीनं खाली पण आलंय, बाउन्स पण येतोय. आता आपल्याला इथे काय बघणं इंटरेस्टिंग आहे, इथे आपल्याला हे बघणं इंटरेस्टिंग आहे की इथूनच असा एम पॅटर्न बनतोय का, आणि बनला तर साधारणपणे ब्याऐंशी हजार पर्यंत खाली येऊ शकतं सेन्सेक्स, असं आपल्याला चित्र दिसतंय. हा जो लो बनला होता ह्या लोच्या आसपास येऊ शकतं, तिथून खाली गेलं तर अगदी एक्क्याऐंशी हजार आठशे पन्नास आठशे पंचवीस पर्यंत खाली येऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता इथे निर्माण झालेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला हा एम पॅटर्न इथेच बनतोय का थोडासा वर जाऊन बनतोय हे थोडंसं बघावं लागेल. पण एम पॅटर्न बनला बनण्याची शक्यता आता निर्माण झाली आणि तो बनल्यानंतर थोडंसं मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारचं चित्र आता ह्या तिन्ही इंडेक्समध्ये आहे. तिन्ही इंडेक्सचं उद्या काय होऊ शकतं हे ॲस्ट्रॉलॉजिकल विश्लेषण मी आत्ता या व्हिडिओमध्ये केलं. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि जाता जाता जर तुम्ही ShareMarket Marathi ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी मला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. तर जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहेत. आपले व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत, हे तुम्ही जॉईन करा. याची लिंक कुठे मिळेल? याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपलं ॲप देखील आहे, तर आपलं ॲप डाउनलोड करा, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या दोन गोष्टी तुम्ही केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. एकदा परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण काय केलंय, इथे तीन लेवल केल्या आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर अशा प्रकारे तीन आपण लेवल केल्या आहेत. फ्री कोर्समध्ये काय, आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या आपण बंद ठेवलंय, पण आठवड्यातनं तीन दिवस तुमच्यासाठी लाईव्ह सेशन असायचं, तो फ्री कोर्सचा पार्ट आहे. मी तुमच्यासाठी तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत, तो सुद्धा फ्री कोर्सेसचाच पार्ट आहे, बरोबर. यामध्ये तुम्हाला अगदी बेसिक पासून ShareMarket शिकायचं असेल तर ShareMarket starter course आहे. एकदा ह्या कोर्स केला तुम्हाला बेसिक सर्व संकल्पना लक्षात आल्या आणि मग तुम्हाला जर मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. आता हा जो कोर्स आहे कुठल्याही पेड कोर्समध्ये इतकं व्यवस्थित इतकं डिटेल शिकवलं जात नाही, इतकं व्यवस्थित आपण ह्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. म्हणजे बेसिक अगदी करायचं असेल तर स्टार्टर कोर्स करा, तो करून झाल्यानंतर अनालिसिस शिकायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स करा. एकदा बेसिक यायला लागलं, अनालिसिस यायला लागलं की तुम्हाला जर ट्रेडर व्हाय-, व्हायचं असं वाटत असेल तर मला ट्रेडर व्हायचंय हा तिसरा कोर्स करा. तिन्ही कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट आहेत आणि आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत.
तर हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. एकदा जर तुम्हाला हा फ्री कोर्समधला पार्ट आवडला आणि तुम्हाला असं वाटलं की मग तुम्ही काय करू शकता, पुढच्या दोन लेवलचा विचार करू शकता. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप, आता FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे तर काय करायचं आहे, FreeCourse अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुपसाठी प्रीमियम ग्रुप असा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपले सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तसंच ॲपमधूनच आता प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आत्मा कोर्स किंवा इतर सर्व कोर्सेस म्हणजे पेड कोर्सेस जे आहेत याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती सर्व कोर्सेसची पाठवली जाईल. तर ही झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडी अधिक माहिती नवीन सदस्यांसाठी. आता आपण काय करतोय, या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत चला आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून देऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.